रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी, इंदोर मंडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 21 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 1025 वाहनांची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2626 रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर येवला येथे सरासरी कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3111 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसूल येथे सरासरी कांदा 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3101 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डोंगरगाव खरेदी विक्री केंद्रावर कांदा सरासरी 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3011 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा 3051 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3301 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदा 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3351 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3164 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उमराणा येथे मीडियम कांदा सरासरी 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा मीडियम कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मोठे साईज कांदे सरासरी 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कळवण येथे 62 वाहन 3100 ते 3375 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 140 वाहन 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 27 वाहन 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 58 वाहन 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 35 वाहन 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 174 वाहन 1000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांदवड येथे सरासरी कांदा 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी 2100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकली, जास्तीत जास्त 2841 रुपये क्विंटलपर्यंत विकली. वणी येथे सरासरी कांदा 2999 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त 3301 रुपये क्विंटलपर्यंत आज वणी येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर गोल्टी सरासरी 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2801 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी 1919 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2351 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदा 2911 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 3212 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे सरासरी कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे सरासरी कांदा 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एका लॉट 3205 रुपये क्विंटलपर्यंत विकला. इंदोर मंडी येथे ॲव्हरेज कांदे 2000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲस्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे टोटल 34,054 गोण्यांची आवक झाली होती. फुलबिग साईज कांद्याचे काही लॉट 3300 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे 97 गाड्या आज विक्रीसाठी आल्या होत्या. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे काही टॉप क्वालिटीच्या कांद्याचे लॉट 3200 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुड क्वालिटी माल 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी माल 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.